नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे. माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून राजा दिनकर केळकर संग्रहालय, पुणे या म्युझियमबाबत सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. राजा दिनकर केळकर संग्रहालय हे संग्राहक दिनकर केळकर यांच्या आता हयात नसलेल्या मुलाच्या नावावरून या संग्रहालयाला राजा दिनकर केळकर हे नाव दिले गेले आहे. पुढच्या पिढीला आपल्या पूर्वजांच्या रोजच्या आयुष्याची झलक पाहायला मिळावी म्हणून एक सामान्य माणूस आणि त्यांच्या कुटुंबाच्या प्रयत्नातून हे उभे राहिलेले राजा केळकर संग्रहालय आहे. उच्च अभिरुची असलेले सौंदर्यविषयक तत्त्वज्ञान आणि रोजचे जीवन तितकेच सुंदर करण्याची समृद्ध परंपरा भारतात नेहमीच होती. सर्जनशीलता आणि संस्कृती या भारतीय दैनंदिन जीवनात दिसत राहतात आणि राजा दिनकर केळकर संग्रहालयातील वस्तुसंग्रह याची साक्ष देतो. ग्रामीण आणि शहरी लोकांच्या पद्धती आणि रिवाजाशी, श्रद्धा आणि रूढीशी जोडलेल्या रोजच्या जीवनातील वस्तू आणि त्याबरोबर 18व्या आणि 19व्या शतकातील भारतातील इतर कलावस्तू या संग्रहालयात ठेवलेल्या आहेत. पुण्यात आलेल्या कोणत्याही पाहुण्याने किंवा सुट्टीत मुलांनी भेट देण्यायोग्य जागा म्हणजे राजा दिनकर केळकर संग्रहालय. पुरातन वस्तूचा एवढा प्रचंड संग्रह, तो पण एकाच व्यक्तीच्या व्यासंगातून केलेला, बहुतेक इतर कुठेही बघायला मिळायचा नाही. डॉक्टर दिनकर केळकर यांनी एक छंद म्हणून हा संग्रह एकत्र केला. ज्येष्ठ बंधूसोबत ते चष्म्याचे दुकान चालवत होते. ऐतिहासिक कविता करत असताना केळकरांना आपल्या वस्तुसंग्रहाच्या अनोख्या छंदाने साद घातली. 1920मध्ये पेशव्यांचे एकेकाळचे सावकार दीक्षित पटवर्धन यांच्याकडील एक लघुचित्र त्यांनी मिळवले. ही केळकर संग्रहालयाची पहिली कलाकृती ठरली. पुढे ते जुन्या वाड्यांचे कलाकुसर असलेले दरवाजे आणि खिडक्या जमा करू लागले.
मदुराईतील जुन्या बाजारात त्यांना 13व्या शतकातील चौल शैलीतील एक धातूच्या रामाच्या मूर्तीचं मुख मिळालं. त्याच बाजारात त्यांना या मूर्तीचे इतर अवशेष मिळाले. दोन्हीही खरेदी करून पुण्याला आणल्यावर जोडून घेऊन एक पुरातन राममूर्ती तयार झाली, जी आजही संग्रहालयाची शान आहे. थोरले बाजीराव पेशवे यांनी बांधलेला मस्तानी महालानंतरच्या काळात दुरावस्थेत होता. तो जसाचा तसा आणून दुरुस्ती करून त्याला पूर्ववत झळाळी आणून आपल्या संग्रहालयात उभा केला. अशा या केळकरांच्या अफाट संग्रहाला आधी त्यांच्या राजा या लहान वयातच मृत्यू पावलेल्या मुलाचं नाव त्यांनी दिले. राजा संग्रह असे सुरुवातीचे नाव होते. पुढे त्याचे राजा केळकर हिस्टॉरिकल कलेक्शन आणि तदनंतर राजा दिनकर केळकर संग्रहालय असे नवे नाव रूढ झाले. वसंतराव नाईक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना ग. दि. माडगुळकर त्यांना तेथे येऊन घेऊन आले. भारावून जाऊन आणि संग्रहालयाचे महत्त्व लक्षात घेऊन वसंतराव नाईक यांनी याचे लोकार्पण करा, आम्ही ते पुढे सांभाळू अशी तयारी दाखवताच एका सहीनिशी केळकरांनी 12 एप्रिल 1975ला संग्रहालयाचे लोकार्पण केले. दिनकर केळकरांना 1978मध्ये पुणे विद्यापीठाने डिलीट पदवी सन्मानित केले. 1981मध्ये पद्मश्री हा सन्मानही त्यांना मिळाला. आज त्याचे नातू सुधन्वा रानडे हे या संग्रहालयाची धुरा सांभाळत आहेत. वस्तुसंग्रह 24,000 वस्तूपेक्षा जास्त आहे. जागेअभावी त्यातील 11% वस्तूच लोकांना बघायला येतात. अर्थातच आता नवीन जागेत भव्य असे संग्रहालय बांधायचा संकल्प रानडे यांनी सोडला आहे. त्यासाठी राज्य सरकारने बावधन बुद्रुक येथे मोठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. राजा दिनकर केळकर संग्रहालयात काय पाहाल? वाड्यापासून खेड्यापर्यंतचा संग्रह, तसेच लाकडी दरवाजे आणि खिडक्या, देवारे, सौंदर्य प्रसाधनाचे साहित्य, जुन्या काळातील भांडी, वस्त्र प्रावरण, खेळणी, पारंपरिक शस्त्रे, देवदेवतांच्या पितळी मूर्ती, विविध प्रकारचे दिवे, अडकिते, पानाचे डबे, चुनाळी, जनावरांचे दागिने, विविध प्रकारची वाद्ये, हस्तिदंती, कलात्मक वस्तूचा अफाट खजिना. संग्रहालय सकाळी 10 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत सुरू असते. या ठिकाणी तुम्ही कसे पोचाल? शहराच्या मध्यवस्तीत साधारणपणे शुक्रवार पेठेत दगडूशेठ हलवाई गणपतीपासून भाजी मंडईतून पुढे गेल्यानंतर शुक्रवार पेठेतील राजा दिनकर केळकर संग्रहालय आहे. या ठिकाणी जाऊन आपण हे संग्रहालय पाहू शकता. राजा दिनकर केळकर संग्रहालयामधील महान व्यक्तीच्या वस्तू. कलावस्तूचे प्रतिकात्मक अर्थ काळाबरोबर बदलू शकतात. कधीकधी त्याला अधिक संदर्भ लावले जाऊ शकतात. डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या गोधडी बाबतीत असे घडले आहे. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात जेव्हा स्त्रियांचे आयुष्य चूल आणि मुलापुरते मर्यादित होते, तेव्हा आनंदीबाईचे पती गोपाळराव जोशींनी त्यांना पुढे शिकण्यासाठी प्रोत्साहन दिले. मॅट्रिक पूर्ण करून त्या वैद्यकीय शिक्षणासाठी अमेरिकेला गेल्या. सामाजिक बंधने, आर्थिक विवंचना, भाषा आणि सांस्कृतिक अडथळे या सर्वांचा सामना करत त्यांनी 1886मध्ये Women's Medical College of Pennsylvania येथून MD ही पदवी संपादन केली आणि त्या डॉक्टर आनंदीबाई जोशी झाल्या. भारतातील पहिल्या महिला डॉक्टर. दुर्दैवाने प्रतिकूल हवामान, त्यात आवश्यक ते गरम कपडे नसल्यामुळे आणि केवळ शाकाहार यामुळे त्यांना क्षयाची बाधा झाली आणि भारतात परतल्यावर लगेचच 1887मध्ये त्यांचा वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी दुर्दैवी मृत्यू झाला. शिक्षण संपवून अमेरिकेहून परतत असताना त्यांच्या मैत्रिणींनी त्यांना स्मरणवस्तू देण्याचे ठरवले. त्यांनी आणि आनंदीबाई व गोपाळरावांनीही त्यांची नावे छोट्या छोट्या कपड्याच्या तुकड्यावर भरतकाम केली आणि हे सगळे तुकडे जोडून एक गोधडी शिवली. त्यांच्या मैत्रिणींना वाटले की या गोधडीतून आपल्या प्रेमाची ऊब सदैव आनंदीबाईंना मिळत राहील. आनंदीबाईच्या मृत्यूनंतर ही गोधडी काका केळकरांकडे आली आणि आता ती वस्त्रांच्या दालनात मांडली आहे. मध्यमवर्गाच्या एका साध्या स्त्रीने अशक्य वाटणारे स्वप्न उराशी बाळगून सर्व संकटावर मात करत ते स्वप्न पूर्णत्वास आणले. त्याची मूक कहाणी जणू ती गोधडी सांगत आहे. एका स्त्रीच्या स्वजनांनीच कसा तिचा मागे खेचण्याचा प्रयत्न केला.
तिच्यावर दबाव आणला आणि काही अनोळखी परदेशी लोकांनी कसे केवळ तिचे धाडस व प्रयत्न पाहून तिला सर्वतोपरी मदत केली हे आपल्याला वाचायला मिळते. गोविंद बल्लाळ देवल यांच्या वस्तूचे प्रदर्शन आपल्याला असाच अनुभव देते. ते मराठीतील सुप्रसिद्ध नाटककार होते. मात्र नवीन पिढीला ते फारसे परिचित नाहीत. देवलांचा जन्म 1855 साली झाला. त्यांच्यावर त्या काळातील सुप्रसिद्ध नाटककार बळवंत पांडुरंग किर्लोस्कर उर्फ अण्णासाहेब किर्लोस्कर यांचा खूप प्रभाव होता. देवल त्यांच्या किर्लोस्कर नाटक मंडळीत 1875च्या सुमारास दाखल झाले आणि त्यानंतर तिथे ते नाटककार आणि दिग्दर्शक झाले. 1886 ते 1916 या काळात गोविंद बल्लाळ देवल यांनी सात प्रसिद्ध नाटके लिहिली आणि दिग्दर्शित केली. दुर्गा, मृच्छकटिक, विक्रमोर्वशीय, झुंजारराव, शापसंभ्रम, संगीत शारदा आणि संगीत संशय कल्लोळ. त्यांचे मृच्छकटिक 1889 आणि विक्रमोर्वशीय 1889 आणि बाणाभट्टाच्या कादंबरीवर आधारित शापसंभ्रम ही नाटके संस्कृतवरून मराठी रूपांतराची चांगली उदाहरणे आहेत. ऑथेल्लोला झुंजारराव 1890 म्हणून आणि इझाबेलाला दुर्गा 1886 म्हणून आणून मराठी रंगभूमीला त्यांनी शेक्सपियरच्या शोकांतिकेची ओळख करून दिली. त्यांच्या नाटकातील अनेक पदे त्यांनी लिहिली आणि त्यांना संगीतही दिले. सुधारक चळवळीचे अनुयायी असल्यामुळे त्यांच्या शारदा नाटकातून त्यांनी बालविवाहाच्या प्रथेवर टीकाही केली. गोविंद बल्लाळ देवल यांच्या वस्तू. भाऊ कोलटकर, नानासाहेब जोगळेकर, गणपतराव बोडस, बालगंधर्व हे महान लोक त्यांचे शिष्य होते, ज्यांनी नंतरच्या काळात मराठी रंगभूमीला सुवर्णयुग दाखवले. देवलांच्या लक्षणीय नाट्यलेखनाबद्दल ग्वाल्हेरच्या महाराजांनी त्यांना 1900 साली सिल्कचा लांब कोट, उपरणे, पगडी आणि चांदीची मूठ असलेली काठी दिली आणि त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली. राजा दिनकर केळकर संग्रहालयातील या सर्व वस्तूमुळे 19व्या शतकातील त्यांच्या मराठी रंगभूमीला दिलेल्या योगदानाचे स्मरण होते.
संग्रहालयात स्वयंपाकातील किंवा स्वयंपाकघरातील भांडी, उपकरणांचा छोटा संग्रह रोचक आहे. त्यात आहे तांब्याची चूल, मसाल्याचे डबे, नारळ खवण्याच्या आणि भाज्या चिरण्याच्या अनेक विळ्या, अडकित्ते, तूप आणि तेलाची भांडी, धातूच्या ताटल्या, ताटे, लाकडी चमचे, लटकवणी इत्यादी. पशुपक्ष्यांच्या, पानाफुलांच्या कोरीव कामामुळे या निव्वळ उपयुक्त असलेल्या वस्तू त्यातील निखळ सौंदर्यामुळे जिवंत झाल्या आहेत. या सर्व वस्तूंमधील सर्वात लक्षवेधी वस्तू म्हणजे राजस्थानी तांब्याची चूल. भारतीय खेड्यात जी पारंपरिक मातीची चूल असते, साधारण तसा तिचा आकार आहे. तीन बाजूंनी ती बंद आहे. पुढच्या बाजूला दोन अर्धवर्तुळाकार उघडे भाग आहेत, जेथून जाळासाठी लाकूड किंवा कोळसा घालता येतो. चुलीच्या पोकळ बाजू दुहेरी धातूच्या पत्र्याने बनवलेल्या आहेत, ज्यात वरील भोकातून पाणी घालता येते. चुलीवर शिजवताना पोकळ बाजूतील पाणी उकळू लागते आणि आधी शिजवलेले अन्न गरम राहते. त्यासाठी शिजलेल्या अन्नाची भांडी चुलीच्या कोपऱ्यात ठेवतात. चुलीची पुढील बाजू तांब्याच्या पत्र्यावरील फुले आणि पक्ष्यांच्या नक्षीकामाने सुशोभित केली आहे. उपयुक्त वस्तूमध्ये पारंपरिक तंत्रज्ञान आणि नाविन्याच्या वापराने हे उत्कृष्ट उदाहरण आहे. संग्रहालयाच्या एका कोपऱ्यातील मस्तानी महाल खासच आहे. पहिल्या बाजीरावाची पत्नी मस्तानीची कथा बाजीराव मस्तानी या हिंदी चित्रपटामुळे अलीकडे खूप लोकप्रिय झाली. बाजीराव आणि मस्तानी यांच्या नात्याने पेशवाई काळात वादळ उठले होते. त्यामुळेच पुण्यात कोथरूड येथे तिला वेगळे घर देण्यात आले. तेथे आता ते घर नाही. जे आज आहे तो अत्यंत कष्टपूर्वक पुन्हा रचलेला केळकर संग्रहालयातील कोपऱ्यातला मस्तानी महाल अत्यंत सुखकारक नेपथ्य रचना, सुंदर भिंतीचित्रे, लखलखते झुंबरे, सुरेख नक्षीकाम असलेली लाकडी छत, भव्य दिवे आणि आरसे, संगीताची अगणित वाद्ये, सोबत बाजीराव आणि मस्तानीची व्यक्तिचित्रे या सर्व वस्तू भारतीय इतिहासातील रोमहर्षक प्रणयरम्य युग आणि पेशव्यांच्या आयुष्यातील वैभवाच्या आठवणी उजागर करतात. राजा दिनकर केळकर संग्रहालयामध्ये 1857च्या भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे प्रणेते थोर स्वातंत्र्य सेनानी रंगो बापूजी गुप्ते यांना 14 वर्षाच्या इंग्लंडमधील वास्तव्यानंतर इंग्लिश जनतेच्या आदराची, प्रेमाची आठवण म्हणून दिलेले तबक बाजूच्या चित्रात दिसत आहे. ते भेट चांद्रसेनेची कायस्थ प्रभू ट्रस्ट, पुणे यांनी या राजा केळकर संग्रहालयाला दिलेले आहे. ते तबक या राजा केळकर संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेले आहे. रंगो बापूजी स्वदेशाला परत येत असताना लंडनच्या त्याच्या अनेक इंग्रज मित्रांनी त्यांचा जाहीर सन्मान करून प्रेमादराची आठवण म्हणून बक्षीस दिलेल्या चांदीच्या तबकाचा फोटो सध्या हे तबक राजा दिनकर केळकर संग्रहालयामध्ये आहे. अर्पण पत्रिका. दिनांक 8 एप्रिल 1924 रोजी बेळगावजवळच्या सुळेभावी ह्या गावी शिवपुत्र कोमकली यांचा जन्म झाला. जन्मताच संगीताच्या आकलनाची निसर्गदत्त देणगी त्यांना प्राप्त झाली होती. बालवयातच उस्ताद अब्दुल करीम खाँ, पंडित ओंकारनाथ ठाकूर, उस्ताद फैयाज खाँ ह्या सर्वस्वी भिन्न घराण्याच्या दिग्गजांच्या गायकीचे त्यातील सूक्ष्मातिसूक्ष्म वैशिष्ट्यांसह सादरीकरण ते अतिशय प्रगल्भतेने करीत असत. त्यांच्या या सादरीकरणाने स्तिमित होऊन त्यांना कुमार गंधर्व ही पदवी गुरुमठकल स्वामींनी अतिशय प्रेमाने बहाल केली. सन 1935मध्ये वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी मुंबईच्या जिन्ना हॉलमध्ये त्यांचा पहिला जाहीर कार्यक्रम झाला आणि तेथूनच पुढे भारतीय अभिजात संगीताच्या सादरीकरणाचा त्यांचा अखंड सिलसिला सुरू झाला. वयाच्या 11व्या वर्षी त्यांचे संगीताचे विधियुक्त शिक्षण ग्वाल्हेर घराण्याचे विद्वान संगीत संशोधक प्राध्यापक बारदेवधर यांच्याकडे गुरुकुल पद्धतीने सुरू झाले. निसर्गतःच अलौकिक प्रतिभा लाभलेल्या आणि अतिशय तीव्र ग्रहणशक्ती असलेल्या कुमारजींना घडवणे हे प्राध्यापक देवधरांसाठी एक अनोखे आव्हान होते. त्यामुळे त्यांनी रागसंगीताच्या नियमाबरोबर त्याही पलीकडे असलेल्या सांगीतिक सौंदर्यस्थळाची जाण कुमारजींना करून दिली. आपल्या सुमारे 6 दशकांच्या विचारमंथनातून रागसंगीताच्या मूलभूत नियमांचे बंधन मान्य करून त्याही पलीकडे संगीताच्या अलौकिक सौंदर्यस्थळाचा शोध सतत घेतला आणि एक वेगळी समृद्ध गायकी रसिकासमोर मांडली. नवीन रागनिर्मिती केली. तसेच 11 धून उगम रागाची निर्मिती झाली. राग संगीताबरोबर आपल्या अभ्यासातून ठुमरी, टप्पा, तराना, मला उमजलेले बालगंधर्व, त्रिवेणी, गीतवर्षा, गीत हेमंत, गीत वसंत, तुकाराम एक दर्शन, तुलसीदास एक दर्शन असे अभिनव कार्यक्रम सादर केले. संगीताची अलौकिक प्रतिभा लाभलेल्या कुमारजींचे हे जन्मशताब्दी वर्ष आहे. ह्या निमित्ताने कालजयी ह्या कार्यक्रमाचे मालिकेचे आयोजन 100 वर्षभर केले जाणार आहे. पुण्यात आयोजित केलेल्या ह्या कार्यक्रमात त्यांचा तानपुरा आम्ही अतिशय आनंदाने आणि कुमारजींना गौरवाने नमन करून सुप्रसिद्ध राजा दिनकर केळकर संग्रहालयास आज सुपूर्त करीत आहोत. तर हाच कुमार गंधर्व यांनी वापरलेला तानपुरा पुणे येथे दिनांक 10 जून 2023 रोजी भुवनेश कोमकली व कलापिनी कोमकली यांनी राजा दिनकर केळकर संग्रहालयास भेट दिला. तो आपणाला बाजूच्या चित्रामध्ये दिसत आहे. राजा दिनकर केळकर संग्रहालयातील श्री गणपतीच्या विविध मूर्ती आपणास पाहावयास मिळतात. राजा दिनकर केळकर संग्रहालय येथील नक्षीदार लाकडी दरवाजा हे आपल्याला आकृतीमध्ये किंवा चित्रामध्ये दिसत आहेत. हे सर्व दरवाजे 18व्या शतकातील आहेत. राजा केळकर संग्रहालयातील गौतम बुद्धाचे डोके असणारी ही दगडी मूर्ती आपणास दिसत आहे. राजा केळकर संग्रहालयातील विविध प्रकारचे जुन्या काळातील अडकित्ते आपणास समोरील चित्रामध्ये दिसत आहेत. राजा केळकर संग्रहालयातील विविध प्रकारच्या समया आपणाला समोरील चित्रामध्ये दिसत आहेत.
राजा केळकर संग्रहालयातील जुनी तांब्याची भांडी व रथ किंवा टांगा हा लोखंडी धातूचा दिसत आहे. राजा केळकर संग्रहालयातील भगवान शंकराची म्हणजेच नटराजांची पितळी व धातूची मूर्ती आपणास दिसत आहे. बाळाला कडेवर घेऊन उभ्या असलेल्या माता यांचे धातूंचे पुतळे आपणाला राजा केळकर संग्रहालयात पाहावयास मिळतात. संगीतातील वाद्य वीणा, तबला, सूरपेटी आणि मृदुंग हे राजा केळकर संग्रहालयात आपणास पाहावयास मिळतात. विविध प्रकारची तंतुवाद्ये आपणास राजा केळकर संग्रहालयात पाहावयास मिळतात. विविध प्रकारच्या तलवारी व ढाली या राजा केळकर संग्रहालयामध्ये पाहण्यासाठी आपणास उपलब्ध आहेत किंवा मिळतात. वेगवेगळ्या प्रकारची लोखंडी चिलखतेही राजा केळकर संग्रहालयात आपणास पाहावयास मिळतात. विविध प्रकारचे देवारे हे राजा केळकर संग्रहालयात आपणास पाहायला मिळते किंवा मिळतात. वेगवेगळ्या प्रकारचे पानाचे डबे राजा केळकर संग्रहालयात पाहण्यासाठी ठेवलेले आहेत. बाळकृष्णाचे विविध प्रकारचे धातूचे मूर्त्या आपणास राजा केळकर संग्रहालयात पाहावयास मिळतात. घोडा, हत्ती, उंट, बैल यासारख्या प्राण्यांच्या गळ्यातील घुंगरूहार हेही या ठिकाणी आपणास राजा केळकर संग्रहालयामध्ये पाहावयास मिळतात. विविध सनई, शंख व इतर वाद्य ही राजा केळकर संग्रहालयात आपणास पाहावयास मिळतात. विविध प्रकारची स्त्रियांची वस्त्रे तसेच गौरी म्हणजेच गौराईंची कापडे आणि दागिने आपणाला राजा केळकर संग्रहालयात पाहावयास मिळतात. विविध प्रकारच्या कळसूत्री बाहुल्या या राजा केळकर संग्रहालयात आपणास पाहावयास मिळतात. राजा केळकर संग्रहालय हे सकाळी 10 वाजता सुरू होते ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत चालू असते. याची तिकीट 100 रुपये व फोटो काढण्यासाठी 100 रुपये, तसेच यातील संग्राहक वस्तू पाहण्यासाठी वेगवेगळ्या रकमा द्याव्या लागतात. राजा दिनकर केळकर संग्रहालय, पुणे या म्युझियमला मी दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी भेट दिली आणि त्यातील काही फोटो आणि माहिती जमा केली. यावरून हा व्हिडिओ आपणाला सादर केला आहे. तो आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.